विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक मिलिंद पाडेवार तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ घेऊन आलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या PhD entrance taste 2024 संदर्भातला. विद्यार्थी मित्रांनो, आज सकाळीच एक व्हिडिओ पब्लिश केला, ज्या व्हिडिओमध्ये इंटरव्ह्यूची जी प्रोसेस आहे ती किती तारखेपासून होणार आहे, डेट कुठल्या आहे, इंटरव्ह्यू कुठे होणार आहे, RRC committee काय आहे, या सर्व विषयी जे काही डिटेल्स आहे ते आपण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. परंतु आता दिनांक 4 फेब्रुवारी ते दिनांक 28 फेब्रुवारी 2025च्या दरम्यान जी RRC होणार आहे त्या RRCमध्ये तुम्हाला रिसर्च प्रपोजलसुद्धा द्यायचा आहे आणि PPTसुद्धा द्यायची आहे. मग विद्यार्थ्यांचे प्रश्न असे आहे की रिसर्च प्रपोजल जे आहे ते कसं तयार करायचं आहे, कुठले कुठले पॉईंट्स त्याच्यामध्ये असणं अपेक्षित आहे आणि एक बेटर जे हे आहे रिसर्च प्रपोजल जे आहे, एक आदर्श रिसर्च प्रपोजल जे आहे ते कसं असायला पाहिजे, असे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की सर्व जे विद्यापीठ आहे त्या प्रत्येक विद्यापीठाचा एक वेगवेगळा फॉर्मॅट असतो, त्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही रिसर्च प्रपोजल तयार केलं पाहिजे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या रिसर्च प्रपोजल जे आहे त्यांच्या फॉर्मॅटप्रमाणे रिसर्च प्रपोजल कसं बनवायचं आहे ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु तो सर्व महत्त्वाचा आहे. पॉईंट टू पॉईंट तुम्ही लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने पॉईंट नोट डाऊन करून तुम्ही सुद्धा रिसर्च प्रपोजल स्वतः तयार करायचा आहे आणि ते प्रेझेंट करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी काही गाईडलाईन्स विद्यापीठाने तुम्हाला दिलेल्या असणार आहेत, त्या गाईडलाईन्स आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, संशोधनाचा टॉपिक जो आहे हा ओरिजिनल असला पाहिजे, म्हणजे कोणीही कॉपी पेस्ट केला किंवा कुठून तरी उचलला असा तो असायला नको. ओके, त्याच्यानंतर विषय जो आहे, टॉपिक जो आहे तो सरळ साध्या सोप्या भाषेमध्ये तो असायला हवा. ओके, सेकंड आहे टॉपिक जो आहे तो रिपीट होणारा नसावा, म्हणजे आधीच कोणीतरी संशोधन केलंय की आणि मग तोच विषय घेऊन किंवा तसाच विषय घेऊन आपण संशोधनाचा टॉपिक निवडतोय तर असं करू नका. ओके, त्याच्यानंतर प्रपोजल जे आहे ते तुम्ही स्वतःने तयार केलेलं असलं पाहिजे. कोणीतरी झेरॉक्सवाला तुम्हाला काढून देतोय किंवा कोणीतरी पैसे घेऊन तुम्हाला रिसर्च प्रपोजल तयार करून देतोय तर असं प्रपोजल नसलं पाहिजे. तुम्ही स्वतः विचार करून त्याच्यावर काम करून रिसर्च प्रपोजल तयार केलं पाहिजे. आता रिसर्च प्रपोजल करताना जर काही चुका असतील तर त्या थोडक्यात मान्य होतील, कारण ते तुम्ही स्वतः तयार केलेलं आहे, त्या ॲक्सेप्टेबल आहेत, त्या दुरुस्त करायची संधी तुम्हाला विद्यापीठ किंवा कमिटी देणार आहे. आता रिसर्च प्रपोजल जे आहे ते 6 ते 10 पानांचं असलं पाहिजे. हे एक स्टँडर्ड फॉर्मॅट किंवा त्याचे पेजेस जे आहे ते विद्यापीठाने सांगितले आहे. आता फॉन्ट साईज जे आहे याच्यामध्ये 16 फॉन्ट साईज ही तुमच्या हेडिंगसाठी असणार आहे, त्याच्यानंतर 14 ही फॉन्ट साईज तुमच्या सब हेडिंगसाठी असणार आहे आणि 12 ही फॉन्ट साईज तुमच्या टेक्स्ट रायटिंगसाठी असणार आहे. आता मित्रांनो याच्यामध्ये बघा, फॉन्ट जो वापरायचा आहे तो टाइम्स न्यू रोमन हा तुम्हाला फॉन्ट वापरायचा आहे किंवा एरियल हा तुम्हाला फॉन्ट वापरता येणार आहे. प्रत्येक पेजेसच्या खाली तुम्हाला पेज नंबर देखील द्यायचे आहे. तर ह्या काही गाईडलाईन्स विद्यापीठाने तुम्हाला दिलेल्या होत्या. आता बघा, रिसर्च प्रपोजल कसं बनवायचं आहे आणि कुठले पॉईंट्स त्याच्यामध्ये अपेक्षित आहे ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, रिसर्च प्रपोजल तयार करत असताना सगळ्यात आधी तुम्हाला कव्हर पेज तयार करायचं आहे. म्हणजे रिसर्च प्रपोजल काय आहे तर त्याचं कव्हर पेज तुम्हाला तयार करायचं आहे. मग कव्हर पेजवर तुम्हाला नेम ऑफ युनिव्हर्सिटी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी छत्रपती संभाजीनगर हे तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर विद्यापीठाचा लोगो तुम्हाला टाकायचा आहे. ओके, त्याच्यानंतर टायटल किंवा टॉपिक, जो टॉपिक तुम्ही निवडला आहे तो टॉपिक तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं स्वतःचं नाव, तुमचं स्वतःचं शिक्षण, त्याच्यानंतर नेम ऑफ the supervisor, जर तुम्ही एखाद्या गाईडसोबत चर्चा केली असेल तर त्या गाईडचं किंवा सुपरवायझरचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. वर्क प्लेस जे आहे, कुठल्या एरियामध्ये तुम्ही काम करणार आहात तर त्याचं वर्क प्लेस तुम्हाला टाकायचं आहे. तुमचा सब्जेक्ट टाकायचा आहे, स्पेशलायझेशनचा सब्जेक्ट आणि फॅकल्टी, त्याच्यानंतर इयर, एवढी माहिती तुम्हाला फर्स्ट पेजला आली पाहिजे. हे झालं फर्स्ट पेज. आता आपण सुरुवात करूया रिसर्च प्रपोजलमध्ये टॉपिक कुठले कुठले असणार आहे. तर मित्रांनो, टॉपिक कसा असावा याच्यावर आपण थोडंसं बोलूया. तर टॉपिक हा काळजीपूर्वक तुम्हाला निवडायचा आहे. टॉपिकचा जो काही टॉपिक किंवा विषय जो आहे त्या विषयाचा सामाजिक रिलेव्हन्स किंवा सोशल रिलेव्हन्स, सामाजिक संबंध जो आहे तो असायला पाहिजे. त्या टॉपिकमधून भविष्यामध्ये काहीतरी समाजाला देणं लागतोय, समाजाची काहीतरी समस्या आपण त्या संशोधनातून सोडवणार आहोत, असा टॉपिक तुम्हाला निवडायचा आहे. मग तो धार्मिक असेल, सामाजिक असेल किंवा त्याच्यामध्ये काहीतरी गरज आहे, समाजाची गरज आहे, ती समाजाची गरज आपण पूर्ण करणार आहोत, अशा पद्धतीने टॉपिक तुम्हाला फायनल करायचा आहे, ज्याच्यातून देशाच्या विकासामध्ये काहीतरी हातभार लागू शकतो. हे एक जेन्युइन रिझन विद्यापीठाने दिलेले आहे. ओके, आता प्रपोजलमध्ये काय काय पॉईंट्स आपल्याला घ्यायचे आहेत तर ते पॉईंटसुद्धा तुम्ही नोट डाऊन करा, त्याच्यावर आपण वन बाय वन एक्सप्लेनेशन देऊया. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला इंट्रोडक्शन म्हणजे प्रस्तावना हा टॉपिक घ्यायचा आहे, म्हणजे हा पॉईंट घ्यायचा आहे एक नंबरला. आता बघा, जो विषय तुम्ही काळजीपूर्वक निवडलेला आहे तर तो विषय नेमका काय आहे, त्याची गरज काय आहे, त्याची व्याप्ती काय आहे, ही सर्व माहिती जी आहे, त्याच्या संकल्पना किंवा संज्ञा काय आहेत त्या संशोधनामध्ये, तर हे सगळं तुम्हाला वन बाय वन एक्सप्लेन करायचं आहे थोडक्यामध्ये. हे झालं प्रस्तावनाचा पार्टमध्ये. आता सेकंड आहे रिव्ह्यू ऑफ रिलेटेड लिटरेचर म्हणजे संशोधन साहित्याचा आढावा. मित्रांनो बघा, तुम्ही जर एखादा टॉपिक घेतला आहे तर तो टॉपिक घेतल्यानंतर किंवा घेत असताना तुम्ही संबंधित साहित्याचा आढावा घेतला आहे का? म्हणजे जो टॉपिक तुम्ही निवडलेला आहे त्याच्याशी रिलेटेड काही साहित्य पब्लिश झालेलं आहे का? मग त्याच्यामध्ये आर्टिकल्स असतील, त्याच्यानंतर बुक्स असतील, त्याच्यानंतर शोधनिबंध असतील, काहींचे रिसर्च थेसिस असतील, गव्हर्नमेंटचे काही रिपोर्ट्स असतील, तर अशा वेगवेगळ्या साहित्याचा तुम्ही आढावा घेतला आहे का? तो आढावा तुम्हाला वन बाय वन त्या ठिकाणी मेन्शन करायचा आहे, लिहायचा आहे आणि त्याच्यावर तुमचं मत तुम्हाला प्रेझेंट करायचं आहे किंवा व्यक्त करायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही हिस्ट्री या सब्जेक्टमधून PhD करणार असाल तर काहीतरी हिस्टॉरिकल जे इयर आहेत ते इयर तुम्हाला क्रोनॉलॉजिकल लावायचे आहे. म्हणजे वर्षानुवर्ष जे काही संशोधन झालेलं आहे किंवा काम झालेलं आहे तर इयर वाईज तुम्हाला ते याच्यामध्ये लिटरेचर रिव्ह्यूमध्ये घ्यायचं आहे किंवा संशोधन साहित्याच्या आढावामध्ये तुम्हाला त्याचा विचार करायचा आहे. ओके, आता थर्ड पॉईंट आपण बघणार आहोत, गॅप इन एक्झिस्टिंग रिसर्च. म्हणजे संशोधन जे झालेलं आहे ऑलरेडी ते संशोधन आणि तुमच्या संशोधनामधला गॅप काय आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे आणि तुमचं संशोधन त्या संशोधनापेक्षा वेगळं कसं आहे याच्यावर तुम्हाला काम करून तुमच्या संशोधनाचं महत्त्व तुम्हाला पटवून द्यायचं आहे. तर थर्ड पॉईंट जो आहे gap in existing research, existing रिसर्चमध्ये gap आहे, तुमच्या संशोधन आणि त्या संशोधनात गॅप आहे म्हणून तुम्ही संशोधनाचं पुढचं कार्य जे आहे ते तुम्ही हाती घेतलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला थर्ड पॉईंट जो आहे तो थर्ड पॉईंटवर तुम्हाला काम करायचं आहे. ओके, आता आपण चौथा पॉईंट घेऊयात, रिसर्च प्रॉब्लेम. आता संशोधन समस्या. बघा मित्रांनो, कुठलंही संशोधन आपण हाती घेणार असू तर समाजामध्ये काहीतरी समस्या आहे आणि त्या समस्याची आयडेंटिफिकेशन किंवा ती समस्या ओळखून आपण त्या समस्येवर काम करणार आहोत आणि समाजाला त्या समस्येचं निराकरण करून देणार आहोत. तर असा एक उदात्त हेतू घेऊन रिसर्च प्रॉब्लेम किंवा संशोधन समस्या तुम्हाला आयडेंटिफाय करता आली पाहिजे. ओके, एक तुम्हाला फॉर एक्झाम्पल देतो की बघा, विद्यार्थी जे शिकत आहेत तर त्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना बऱ्याच प्रमाणात स्कॉलरशिप मिळत असते. आता माझं ऑब्झर्वेशन समजा असं आहे की जे गरजू विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही किंवा त्यांच्या स्कॉलरशिप मिळण्यामध्ये खूप सारे अडचणी येत आहेत. तर हा एक प्रॉब्लेम जो आहे, ही समस्या मी आयडेंटिफाय केली. ओके, आता ती समस्या तुम्हाला आयडेंटिफाय केल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे आणि भविष्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना सुरळीतपणे जी फेलोशिप आहे किंवा स्कॉलरशिप आहे ती मिळाली पाहिजे, हे त्याचं निराकरण झालं. त्याच्यासाठी मी संशोधन करतोय. म्हणजे अशी एखादी समस्या तुम्हाला आयडेंटिफाय करायची आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यावर काम करायचं आहे. ओके, आता बघूयात नेक्स्ट जो पॉईंट आहे रिसर्च स्कोप. तुमच्या संशोधनाची व्याप्ती काय आहे, तर ही व्याप्ती तुम्हाला याच्यामध्ये टाकायची आहे. तर बघा, आपण जे संशोधन करणार आहोत तर त्या संशोधनामध्ये संशोधनाची व्याप्ती काय आहे हे तुम्हाला मांडता आलं पाहिजे. म्हणजे आता मी स्कॉलरशिपचा जर विषय घेतला तर हे सगळ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर शाळा, कॉलेज किंवा इतर ज्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहे त्या सगळ्यांशी संबंधित आहे, ही व्याप्ती झाली. ओके, आता विद्यार्थी हा फक्त एका शहरामध्ये आहे का, तर नाही, हा पूर्ण भारतभर आहे, पूर्ण जगभर आहे. ओके, तर ही संपूर्ण त्याची व्याप्ती आपल्याला सांगता आली पाहिजे. म्हणजे तुम्ही जो टॉपिक घेणार आहात त्या टॉपिकची तुम्हाला व्याप्ती सांगता आली पाहिजे. ओके, नेक्स्ट पॉईंट आपण घेऊयात relevance of research work. Okay, सामाजिक प्रासंगिकता, म्हणजे तुम्ही जो टॉपिक घेणार आहात त्याच्यामध्ये समाजाला काहीतरी देणं लागतो असं महत्त्व त्याच्यामधून दिसलं आलं पाहिजे. किंवा तुमचं स्थानिक लेवल असेल, धार्मिक असेल, सामाजिक असेल किंवा देश पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर कोणाला तरी ते उपयोगाचं येणार आहे अशी प्रासंगिकता त्याच्यामध्ये असली पाहिजे. ओके, त्याच्यानंतर सातवा पॉईंट आहे significance of proposal problem. Okay, याच्यामध्ये बघा संशोधन समस्या कशी महत्त्वाची आहे, म्हणजे जी समस्या तुम्ही आयडेंटिफाय केलेली आहे ती समाजामध्ये किती महत्त्वाची आहे आणि ती दूर करणं किती महत्त्वाचे आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही संशोधन करत आहात, तर हे तुम्हाला त्या ठिकाणी मांडता आलं पाहिजे. म्हणजे संशोधन समस्यावर तुम्हाला काम करायचं आहे आणि त्या काम करण्यासाठी तुमचं संशोधन समाजाला खूप महत्त्वाचं आहे हे तुम्हाला पटवून देता आलं पाहिजे. ओके, आणि तुमच्या संशोधनातूनच हे काय आहे समस्येचे निराकरण होणार आहे, तर हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. नेक्स्ट पॉईंट आहे ऑब्जेक्टिव्ज ऑफ रिसर्च. आता मित्रांनो बघा, संशोधन साहित्याचा आढावा घेतल्यानंतर किंवा रिव्ह्यू ऑफ रिलेटेड लिटरेचर हे केल्यानंतर तुम्हाला काय जे ऑब्जेक्टिव्ह आहे ते ॲटोमॅटिक समोर येणार आहे आणि ते तुमचे संशोधनाचे ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. ते तुम्हाला वन बाय वन लिहायचे आहे, जेणेकरून त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे. ओके, नेक्स्ट आहे हायपोथिसिस किंवा ॲझम्पशन, गृहीत कृत्य किंवा गृहीतके. मित्रांनो आता रिसर्च प्रॉब्लेम तुम्ही आयडेंटिफाय केलेला आहे, त्याच्यानंतर संशोधन साहित्याचा आढावा तुम्ही घेतलेला आहे, याच्यामधून तुम्हाला हायपोथिसिस मांडता येणार आहे. एक एक्झाम्पल घेतो, पुन्हा स्कॉलरशिपच्या या विषयावरच येतो. मित्रांनो असं एक ॲझम्पशन आपण पकडूयात की सर्व विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते. ओके, हे एक ॲझम्पशन झालं. दुसरं हे आहे, दुसरं एक पॉईंट आहे किंवा दुसरं उदाहरण जे आहे की स्कॉलरशिप मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांची ग्रॉस एनरोलमेंट रेशो किंवा जी नाव नोंदणी आहे विद्यार्थ्यांची ती दरवर्षी वाढते. कशामुळे? स्कॉलरशिपमुळे. आता हे दोन ॲझम्पशन मी घेतलेले आहे, पण ॲक्च्युअल खरंच संशोधन म्हणजे या गृहीत कृत्य जे आपण घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये खरंच शिष्यवृत्तीमुळे ग्रॉस एनरोलमेंट रेशो वाढतो का, विद्यार्थ्यांची नावनोंदणी प्रक्रिया वाढते का, तसेच शिष्यवृत्ती सगळ्यांना मिळते का, हे चेक करण्यासाठी आपल्याला संशोधन करायचं आहे. ज्यावेळेस आपण ॲक्च्युअल डाटा कलेक्शन करू, सर्वे करू, मुलाखती घेऊ, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या जे काही फीडबॅक्स आपल्याला मिळतील, कॉलेजेसचे जे फीडबॅक मिळतील, समाज कल्याण किंवा आदिवासी विकास भवन किंवा जे स्कॉलरशिप देणाऱ्या अथॉरिटी आहेत त्यांचे आपल्याला फीडबॅक मिळतील, त्याच्यानंतर ते आपल्याला स्पष्ट होईल की आपण जे हायपोथेसिस मांडलं होतं ते खरं आहे किंवा नाही. सगळ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते हे डाटा जेव्हा आपण कलेक्शन करू त्याच्यानंतर आपल्याला कळेल की खरंच सर्वांना स्कॉलरशिप मिळते की नाही मिळत. ओके, दुसरं आहे ग्रॉस एनरोलमेंट रेशो वाढतो. मग ग्रॉस एनरोलमेंट रेशो वाढतो का नाही हे चेक करण्यासाठी सुद्धा आपल्याला मुलाखती घ्याव्या लागतील आणि मुलाखती घेतल्यानंतर आपल्याला जो डाटा कलेक्शन होईल त्याच्यामधून आपल्याला तर्क लावता येईल की खरंच ग्रॉस एनरोलमेंट रेशो वाढतो की वाढत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला तो पॉईंट घ्यायचा आहे. ओके, नेक्स्ट आहे मेथड ऑफ रिसर्च. आता संशोधनाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, मेथड आहेत. कोणी सर्वे मेथड कोण घेतं, कोणी हिस्टॉरिकल मेथड घेतं किंवा अजून वेगवेगळे टाईप जे आहे ॲनालिटिकल मेथड आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या संशोधनासाठी कुठली मेथड योग्य आहे ती मेथड तुम्हाला या ठिकाणी वापरायची आहे, ते तुम्हाला स्पष्ट त्या ठिकाणी सांगायचं आहे. नेक्स्ट आहे सॅम्पल साईज. आता मित्रांनो बघा, तुम्ही कुठल्या एरियामध्ये संशोधन करणार आहात तर त्या एरियाचं पॉप्युलेशन काय आहे. ओके, त्याच्यानंतर त्याच्यातून तुम्ही सॅम्पल किती घेणार आहात. आता फॉर एक्झाम्पल मी नाशिक शहरामध्ये राहतो. नाशिक शहरामध्ये समजा 40 महाविद्यालय आहे, सिनियर कॉलेज, असं आपण एक ॲझम्पशन पकडू किंवा आपण असं मानू की 40 महाविद्यालय आहे. तर 40 महाविद्यालय हे माझं पॉप्युलेशन झालं आणि त्या 40 महाविद्यालयामधून मी 15 किंवा 20 कॉलेजेसमध्ये जाणार आहे आणि ॲक्च्युअल डाटा कलेक्शन करणार आहे. तर हे 15 किंवा 20 जे आहे हे झालं माझं सॅम्पल साईज. ओके, हे माझं झालं सॅम्पलिंग. तर तुम्हाला अशा पद्धतीने पॉप्युलेशन आणि सॅम्पल तुम्ही किती घेणार आहात ते तुम्हाला त्या ठिकाणी मांडायचं आहे. ओके, नेक्स्ट आहे मेथड ऑफ डाटा कलेक्शन. आता डेटा कलेक्शन जे आहे, माहितीचं संकलन जे आहे ते तुम्ही कशा पद्धतीने करणार आहात, प्राथमिक डाटा कुठला किंवा सेकंडरी डाटा कुठला आहे, त्याचे सोर्स कुठले आहेत हे तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे की तुम्ही कुठून डाटा कलेक्ट करणार आहात. ओके, नेक्स्ट आहे चॅप्टर स्कीम. आता चॅप्टर स्कीममध्ये तुम्ही फर्स्ट चॅप्टर कुठलं घेणार, सेकंड चॅप्टर कुठलं घेणार, थर्ड कुठलं घेणार, फोर्थ कुठलं घेणार, फिफ्थ कुठलं घेणार, किती तुम्ही चॅप्टर बनवणार आहात, तर हे चॅप्टर स्कीम तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे. ओके, त्याच्यानंतर आउटकम काय आहे, तुम्ही जे संशोधन करणार आहात त्या संशोधनाचा समाजाला काय फायदा होणार आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी मांडायचं आहे. ते झालं आउटकम. ओके, नेक्स्ट आहे प्लॅन ऑफ वर्क. आता याच्यामध्ये बघा की ॲक्शन तुम्हाला काय घ्यायचे आहे तुमच्या संशोधनासाठी. मग याच्यामध्ये मंथली किंवा इयरली टाईम टू टाईम एक व्यवस्थित टेबल तुम्हाला ड्रॉ करायचा आहे आणि तो तुम्हाला प्रेझेंट करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी असणार आहे बिब्लिओग्राफी, म्हणजे जे काही तुम्ही संशोधन साहित्याचा अभ्यास केलेला आहे, जे काही तुम्ही रेफरन्स घेतलेला आहे, ते रेफरन्स तुम्हाला वन बाय वन एका लाईनमध्ये किंवा सगळ्यात शेवटी जे आहे ते तुम्हाला रेफरन्सेस द्यायचे आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही रिसर्च प्रपोजल तयार करायचा आहे आणि त्याची एक PPT सुद्धा तुम्हाला तयार करायची आहे आणि ही PPT आणि रिसर्च प्रपोजल याला इंटरव्ह्यूसाठी म्हणजे RRC कमिटीच्या समोर तुम्हाला याची प्रिंट घेऊन जायची आहे आणि त्यांनी जर सांगितलं तर तुम्हाला ते प्रेझेंट करायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या सगळ्या प्रोसेस ज्या आहेत, या मेथड ज्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा, स्टेप फॉलो करा आणि पॉईंट्स नोट डाऊन करून तुम्हीसुद्धा तुमचं रिसर्च प्रपोजल तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, टॉपिक जर तुम्हाला सुचत नसेल तर शोधगंगा नावाची वेबसाईट आहे ज्याच्यामध्ये भारतातील सर्व विद्यापीठांचे PhD thesis जे आहे ते अपलोड केले जातात. प्लॅगरिझम होऊ नये याच्यासाठी सुद्धा शोधगंगाचा वापर तुम्ही करू शकणार आहात. तुम्हाला एखादा टॉपिक सुचायला पाहिजे, तुमच्या संशोधनाच्या टॉपिक संदर्भात काही संशोधन झालेलं आहे का किंवा काही टॉपिक झालेले आहे का ते बघण्यासाठी किंवा त्याचा एक आढावा घेण्यासाठी आणि एक थोडीशी आयडिया येण्यासाठी तुम्ही शोधगंगा नावाची वेबसाईट चेक करा आणि त्याच्यावरून थोडासा अंदाज घेऊन तुम्ही त्या पद्धतीने रिसर्च प्रपोजल तयार करू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने रिसर्च प्रपोजल तुम्हाला तयार करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.